पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. उपमहापौर धनंजय जाधव यांचे शाळा नूतनीकरणासाठी ठोस प्रयत्नांचे आश्वासन. सिद्धार्थनगर येथील सोमवंशी हरिजन बोर्डिंग ट्रस्ट संचलित पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन उपमहापौर धनंजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक मोहित पंजाबी, हरप्रीत कौर गंभीर, काजल भोसले, सागर मुर्तडकर, प्रशासन अधिकारी जुबेर पठाण, पोपटराव पाथरे, नगरसेवक तथा शाळा व्यवस्थापन समितीचे सल्लागार सुरेशभाऊ बनसोडे, शाळेचे सचिव जयंत गायकवाड, उपाध्यक्ष रत्ना वाघमारे, अध्यक्ष सुमेध गायकवाड, विश्वस्त सारंग पटेकर, रवींद्र कांबळे, भीमराव पगारे तसेच शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कला सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. उपमहापौर धनंजय जाधव यांनी आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक दिवंगत दाभी गायकवाड गुरुजी यांच्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला व बाबासाहेबांच्या पावन स्पर्शाने गौरवलेल्या या शाळेच्या उन्नतीसाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी केले. शाळेच्या नूतनीकरणासह जीर्ण झालेल्या वर्गखोल्यांच्या नव्या बांधकामासाठी लवकरात लवकर ठोस पावले उचलून दर्जेदार शैक्षणिक वातावरण निर्माण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
दिवशी 90 वर्षापूर्वी, साधारणतः आज एक 2026 चालू आहे, 11 फेब्रुवारी 1936 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संस्थेत भेट दिली होती. त्यामुळं आजचा दिवस हा या शाळेसाठी नव्हे तर आपल्या अहिल्यानगरसाठी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की हा दिवस सुरेश भाऊ शाळेमध्ये तर साजरा होणारच, परंतु आपल्या माध्यमातून जर आपण तसं मनपामध्ये माहिती देऊ आणि संग्राम भाईंच्या माध्यमातून, सुजय दादांच्या माध्यमातून आपण प्रशासनाला सुद्धा कळू, तर आजच्या दिवशी बाबासाहेबांनी इथं भेट दिली म्हणजे अहिल्यानगर शहराला भेट दिली होती, तर आजचा दिवस हा शहरामध्ये कसा साजरा करता येईल याच्यासाठी आपण खरं म्हणजे आपल्या नेतृत्वाखाली आपण प्रयत्न करू. मी जास्त वेळ घेणार नाही विद्यार्थ्यांना. खरं म्हणजे आज सांस्कृतिक कार्यक्रमाकडं त्यांचं मन त्या ठिकाणी लागलं आहे. मी शाळेला माझ्या वतीने शुभेच्छा देतो. आपले जे काही प्रश्न असतील, आपल्या जे काही मागण्या असतील त्या निश्चितच आम्ही सर्व नगरसेवक, सुरेश भाऊ, आम्ही सगळे आपल्यासाठी मनपा कायमच तयार आहे. मी आवर्जून दुसऱ्या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो सर, की पठाण सरांनी सांगितलं की ते माझे मतदार आहेत. माझा वॉर्ड इथपासून सुरू होतो, सिद्धार्थनगरपासून सुरू होतो आणि तो आपल्या गोविंदपुऱ्यापर्यंत त्या ठिकाणी जातो. आणि मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की आपण प्रभाग क्रमांक 5 म्हणजे गोविंदपुरा, तारकपूर, फकीरवाडा या भागामध्ये कसं काय उभे राहिले तोफखाना सोडून. तर मी ते आज जाहीररित्या सांगू इच्छितो की या पुढील काळामध्ये सिद्धार्थनगर भाग ज्या वार्डाला जोडला जाईल त्या प्रभागामध्ये मी मनपापर्यंत जाईल असं मी या ठिकाणी सांगतो. भरपूर प्रेम मला कायमच सिद्धार्थनगरमधून भेटत असतं, त्याच्यामुळं मी माझ्या या कुटुंबाला कधी सोडणार नाही अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि जे काही प्रश्न शाळेच्या संदर्भातले असतील ते निश्चितच लवकरात लवकर मनपाच्या माध्यमातून आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतो. मला
शाळेला सर्वांनी मदत करावी. तर कायमच शाळेबरोबर आहोत. आमदार संग्राम भैया असतील, सुजयदादा असतील, यांच्या माध्यमातून आपण नक्कीच शाळेमध्ये आमूलाग्र बदल घडवू व शाळेला इथून पुढं जी काही मदत करता येईल ती नक्की करू, एवढं सांगून शुभेच्छा देतो, थांबतो.
आजच्या या स्नेहसंमेलनाप्रसंगी आपण दरवर्षी दोन कार्यक्रम घेत असतो. 11 फेब्रुवारीला कार्यक्रम घेण्याचं असं की या ठिकाणी या शाळेला 11/2/36 साली बाबासाहेबांनी भेट दिली होती. त्या संस्थेचा आपल्याकडे आज सर्व पाहुण्यांनी पाहिलं की दस्तावेज आहे आणि मग खरंच बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आपण हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. त्यातल्या त्यात आमचे विद्यार्थी यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि जे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम करतात त्या शिक्षक लोकांच्या पाठीवर थाप देण्यासाठी आपण हे वार्षिक स्नेहसंमेलनाचं दरवर्षी आयोजन करत असतो. आपल्या कार्यक्रमाचे अतिथी आणि अध्यक्ष आदरणीय संग्राम भैया जगताप साहेब हे या कार्यक्रमाला येणार होते, पण काल सुरेश भाऊंचं आणि आमचं भैयांसोबत बोलणं झालं. मी आजच्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, मुंबईला जात असल्यामुळे येणार नाही, पण उद्या नक्कीच विद्यार्थ्यांच्या पाठीवर की ज्यांनी वर्षभर आपली जे बक्षीस रूपाने आपली जी शाबासकी मिळालेली आहे त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी मी उद्या नक्कीच आपल्या कार्यक्रमाला हजर राहील, असं आश्वासन त्यांनी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सल्लागार सुरेश भाऊंना दिलेलं आहे. या ठिकाणी शाळेच्या वतीने अधिक न बोलता शाळेला दरवर्षीप्रमाणे रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, बोटरा फाउंडेशन असेल, त्याचप्रमाणे मोडक परिवार असेल किंवा आंबेडकरी चळवळीचे झुंजार नेते माजी खासदार माजी आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, यांच्या माध्यमातून ही शाळा आजवर या ठिकाणी आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.